रस्त्यावरून मोबाईलवर बोलत जात असलेल्यांच्या हातातील मोबाईल जबरदस्तीने चोरून नेणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी पकडून त्याच्याकडून तब्बल अडतीस मोबाईल हस्तगत केले. तसेच त्याच्याकडून दोन जबरी चोरीच्या घटनांची उकल करण्यात आली असून तीन दुचाकी वाहने जप्त करण्यात आले आहेत. विकास उर्फ आकाश सुरेश वाघेरे व एकवीस, राहणार मेट्रो स्टेशन दळवी हॉस्पिटल जवळ शिवाजीनगर असे या चोरट्याचे नाव असून अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतले आहे. हडपसर भाजी मंडईत रिक्षाची वाट पाहत असताना दोघा तरुणांनी मोटरसायकलवरून येऊन फिर्यादीच्या हातातून मोबाईल चोरून नेला होता. चोवीस मार्च रोजी पहाटे अडीच वाजता घडलेल्या या गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी विकास वाघेरे याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने चोरलेला मोबाईल आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली दुचाकी वाहने पोलिसांनी जप्त केली आहेत. अधिक चौकशीत त्याने चंदननगर पोलीस ठाण्यात अशाच प्रकारचा गुन्हा केल्याचं आढळून आलं. आरोपी हा गुन्हा करण्यासाठी चोरीच्या दुचाकीचा वापर करीत असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून हडपसर, लोणी काळभोर, खडकी पोलीस ठाण्यातील तीन गुन्हे उघडकीस आलेत. आरोपीकडून अडतीस मोबाईल हस्तगत करण्यात आले असून त्याचा तपास चालू आहे. अडतीस मोबाईल, तीन दुचाकी असा पाच लाख वीस हजार रुपयांचा माल जप्त केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे तपास करतायत.